खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न. यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा दिनांक बारा जुलै रोजी नवोदय विद्यालयाच्या समोर काटा चौफुली येथील शेळके कॉम्प्लेक्सच्या पहिल्या मजल्यावर शिवसेना नेते माजी केंद्रीय मंत्री अरविंदजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अरविंदजी सावंत, खासदार संजय भाऊ देशमुख हे होते. तर शिवसेना संपर्क प्रमुख दिलीपराव जाधव, सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुधीर कंवर, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश माघारी, जिल्हा संघटक गजाननराव देशमुख, जिल्हा समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ देवडे, Washim लोकसभा संघटक कॅप्टन प्रशांत सुर्वे, माजी जिल्हा प्रमुख राजेश पाटील राऊत, महिला जिल्हा संघटक सौ मंगलाताई सरनाईक, जिल्हा युवसेना अधिकारी नितीन मस्के, जिल्हा युवसेना अधिकारी जुबेर मोहनवाले, युवती सेना जिल्हा अध्यक्ष सो सुप्रिया महाजन यांच्यासह जिल्ह्यातील तालुका प्रमुख, शिवसेना पदाधिकारी, बहुसंख्य शिवसैनिकांची यावेळी उपस्थिती होती. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.